उपस्थित राहिलात याबद्दल मी आपली खरंच मनापासून आभारी आहे. कसं वेळ थोडा राहिलेला आहे, तुम्हाला माहिती आहे मी कशासाठी आलेली आहे. लोकसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. येणाऱ्या 7 मेला माझ्या आधीच्या वक्त्यांनी जसं सांगितलं तसं आपल्याला आदरणीय सुप्रियाताईंना संसदेत पाठवायचं आहे, पुन्हा पाठवायचं आहे. आपण या देखील आधी या गावातून चांगलं मतदान करून पूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघातून तुम्ही सुप्रियाताईंना संसदेत पाठवलेलं आहे. आणि इथे बसलेल्या प्रत्येक माझ्या बांधवांनी मला सांगावं की तुम्ही त्यांना मतदान केलं तर तुमचं मत वाया गेलं का? संसद गाजवण्याचं काम जसं मागाशी बाजीरावनी सांगितलं की तिथे जाऊन डोळ्यात डोळे घालून बोलण्याचं जे काम जर कोणी केलं असेल तर त्या तुमच्या आपल्या लेकीने, आपल्या ताईंनी हे निश्चितपणे आपल्या सर्वांना दाखवून दिलेलं आहे. आपल्याला संसद गाजवणारा खासदार दिल्लीला पाठवायचा आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाने हा विचार डोक्यामध्ये आणला पाहिजे की आपल्याला जे संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला अधिकार दिलेला आहे मताचा,
दिसत नाही, लगेच जाते ते. एवढं लाईव्ह होते मग.
ते आपलं मत हे योग्य व्यक्तीला जातंय का याचा विचार करायची आज खऱ्या अर्थाने पाळी आलेली आहे.
कॉम्प्युटरवर करावं लागेल, कॉम्प्युटरवर करावं लागेल.
माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की इथे काही लोक आली होती, त्यांना देखील अधिकार आहे, आपण लोकशाहीमध्ये राहतोय आणि म्हणूनच आमचा सर्वांचा प्रयत्न आहे की आपण सर्वजण लोकशाहीमध्ये वाढलेली लोक आहोत आणि आपल्यावरती जर कोणी कुठल्याही प्रकारचा दबाव टाकणार असेल, हुकुमशाही करणार असेल, दबावशाही होणार असेल तर हे मला वाटत नाही आपल्या भारतातला कुठलाही व्यक्ती ही गोष्ट सहन करू शकेल. ज्या नेतृत्वाने इथे येऊन इथेच नाही बोललेले आहेत ते अनेक ठिकाणी माझ्या कानावर हे वाक्य आलेलं आहे. पण माझा एवढाच प्रश्न आहे की याच्या पुढे जर वाळवंट होईल तर मग याच्या आधी तुम्ही का नाही काही पावलं उचलली आणि जी काय पावलं उचलली गेली नाही ती जबाबदारी तुमच्यावरती टाकलेली होती, त्याचं सगळ्याचं खापर तुम्ही तुमच्या खासदारांवरती कसं काय फोडता याचं मला आश्चर्य वाटतं.
सगळ्या ह्यालाच बॅनर करतो. कॉम्प्युटरवरनं सेव्ह करावं.
आज मी आणि बाबूसाहेब आम्ही एक जी भूमिका घेतलेली आहे, आपण सर्वजण श्रीनिवास पवार यांना ओळखता, त्यांची धर्मपत्नी मी आहे.
आम्ही आमचं कुटुंब काय आहे, कोण आमच्या घरात आहे हे सर्वजण सर्वांना माहिती आहे. तरी देखील आम्ही एक वेगळी भूमिका घ्यायचा निर्णय आज घेतलेला आहे. आज पवार साहेबांच्या सोबत, सुप्रियाताईंच्या सोबत आज कुटुंबातले ज्येष्ठ, लहान, मोठ्यापासून छोट्यांपर्यंत सर्वजण आज पवार साहेबांच्या बरोबर आहेत, सोबत आहेत. आम्ही कोणाला विरोध करण्यासाठी उतरलेलो नाहीये, तर आम्हाला सत्याची साथ द्यायची आहे, जे योग्य आहे त्याची साथ द्यायची आहे. आणि त्याकरिताच मी आज इथे तुमच्या समोर तुमचा आशीर्वाद मागायला आलेली आहे. सुप्रियाताई शेवटी तुमची लेक आहे, इथे बहीण म्हणून आहेत त्या. आणि तुम्ही मला सांगा, तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये एक लेक आहे, एक बहीण आहे, मुलगी आहे. तुम्ही तुमच्या मुलीला कधीतरी दुःख द्यायचा प्रयत्न कराल का हो? किंवा ती कशी हरेल याच्यासाठी चंग बांधाल का घरातली व्यक्ती? मग काय केलं जातं, जेव्हा आम्ही या गोष्टी येऊन सांगतो, मी शेवटी ताईंची भाऊजाई लागते, बरोबर? ताई माझ्या कोण लागतात बापू? नणंद लागतात. तुम्ही मला सांगा, आपल्याकडं नंदेचा मान किती असतो? असतो का नाही? शेवटी मी पण कोणाची तरी नणंद आहे ना. जर मला माझ्या माहेरी नंदेचा मान मिळतो तर मी माझ्या नंदेला माझ्या सासरी मान का देऊ नये? हे सरळ गणित आहे ना. मग तुम्ही याला काय म्हणता, विरोधक काय म्हणतात की आम्ही तुम्हाला भावनिक करतोय. याच्यात भावनिक करायचा प्रश्नच नाहीये. ही साधी आपली सरळ संस्कृती आहे. कुठल्या मुलीला तुम्ही मला सांगा, जेव्हा ती लग्न होऊन जाते, तुम्ही असे संस्कार देता का की घरी गेली, सासरी गेली की सासऱ्यांशी भांड, नंदेला घराबाहेर काढ, असे आपण संस्कार करतो का? आपली आई काय शिकवते आपल्याला की नणंद ही बहिणीसारखी असते, सासरे हे वडिलांसारखे असतात, सासूबाई आई असतात. हे संस्कार आहेत ना भारतातले. मग हे सगळे संस्कार आपण मोडून काढायचे का? आज आपली तरुण पिढी आपल्याकडे बघतीये की ज्येष्ठ लोक कसे वागतायत, आणि म्हणूनच ही जी निवडणूक येते ना, आरोप प्रत्यारोप होत राहतात. त्याच्यामुळे प्रत्येकाने बोलताना एक पातळी ठेवली पाहिजे. आपल्या घरातल्या ज्या गोष्टी आहेत त्या बाहेर काढून त्याच्यातनं दुसऱ्यांना त्रासच होणार आहे याचा देखील भान आपल्याला असणं गरजेचं आहे. मी सहसा आज मी बोलले नाही, आता पल्लवी ना तू मी मोबाईल किंवा हे माध्यम जे आहेत यांच्यासमोर बोलायचं टाळते, त्याचं एकमेव कारण आहे, पूर्वी बोललेलो आहोत, परंतु त्याच्यातनं आरोप प्रत्यारोप होतात. काही लोक त्याचा गैरवापर करतात त्या व्हिडिओचा. आणि हल्ली इतकी टेक्नॉलॉजी वाढलेली आहे की कट कॉपी पेस्ट म्हणतात त्याला. एक वाक्य घ्यायचं, दुसरं वाक्य घ्यायचं, ते जोडायचं आणि त्याचा अर्थ बापू तिसराच निघतो. घरी माझ्या सासूबाई आहेत, त्या 86 वर्षाच्या आहेत. त्यांनी 67 सालापासून राजकारण बघितलेलं आहे. त्या घरी टीव्ही बघत असतात, त्या हे सगळं टीव्हीवरती बघतात, कोण कोणाला काय बोललं, आणि त्याच्यात त्यांना प्रचंड वेदना होतात. म्हणून कधीतरी आपण आपल्या घरातल्याच लोकांना आपल्या राजकीय कुठल्या ज्या आपल्या गोष्टी आहेत याच्याबद्दल कुणालाही त्याचा त्रास होऊ नये याची खबरदारी आपण प्रत्येकाने घेतली पाहिजे. राजकारण होतं, सत्ता येते, सत्ता जाते. उद्या 7 मे नंतर परत आपल्याला एकत्र बसायचंय, एकमेकाची तोंड बघायची, मग कशाला एकमेकाबद्दल आपण वाईट बोलायचं. इथे आज आम्ही काही गोष्टी आपल्याला, मी माझ्या सहकाऱ्यांसोबत आलेली आहे. पवार साहेबांनी काय केलं, काय नाही केलं, हा विचार करायची आज वेळ आहे का तुम्ही मला सांगा. 60 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पवार साहेबांनी काहीच केलं नाही का? आम्ही म्हणत नाही की इतर लोकांनी काही केलेलं नाहीये, सगळ्यांनी केलेलं आहे. हे सगळ्यांचं एक टीमवर्क आहे, कोणी प्रत्येकाच्या एकाच्या हाताने होत नसतं, आपल्याला सगळ्यांची मदत लागते. आणि जर याची सगळ्याची सुरुवात, इथे बरेचसे ज्येष्ठ लोक बसलेले आहेत, जर या सगळ्या प्रवासाची सुरुवात जर पवार साहेबांनी केलेली आहे तर मग पवार साहेबांना श्रेय द्यायला कुठे अडतं किंवा कुठे अडचण येते. त्याच्यावर माझी सगळ्यांना एक विनंती आहे. मगाशी बाजीरावच म्हणाला मला वाटतंय की तिकडे गेले, काय शब्द वापरलास तू? मुकादम. नवीन नवीन शब्द मला ऐकायला येतात काही काही. म्हणजे आता ते पदाधिकारी आहेत, पण बरोबर आहे, लोकांना आता भावना झाली आहे की ती पदाधिकारी कमी आणि मुकादम जास्ती झाले.
दुसरा एक शब्द, हा आमचा दादा मला म्हणतो, वहिनी तुम्हाला कसं काय माहिती नाही? मी म्हणलं काय? तर अहो ते सगळे तिकडे जे गेलेत ना त्यांना मलिदा गँग म्हणतात. मी म्हणलं मलिदा म्हणजे काय रे? तर तो म्हणला जे वरची वरची मलाई काढतात आणि बाजूला ठेवतात ना रस्त्यातनं, ह्याच्यातनं त्याच्यातनं, कॉन्ट्रॅक्टर थोडक्यात, त्यांना मलिदा गँग म्हणतात. मी म्हणलं ज्ञानात भर टाकली, बरं झालं जरा. गमतीचा भाग सोडा, परंतु आज साहेबांच्या सोबत आपण सर्वजण पाहता, सर्वजण हे रील्स पाहता, मोबाईल सगळ्यांच्याकडे आहे, साहेबांच्या सोबत सगळी सामान्य जनता आहे. त्या दोन्ही आता सुप्रियाताईंचं चिन्ह काय आहे? क्रमांक 3 वरती तुतारी फुंकणारा माणूस. त्याच्यामध्ये पण आता यांनी घोळ घालायचा प्रयत्न, छोटासा केविलवाणा प्रयत्न केलेला आहे. पण माझे शेटफळगढे आणि इथले सगळे बारामती लोकसभा मतदारसंघातले माझे सर्वच मतदार हे सुज्ञ आहेत आणि तुतारी फुंकणारा माणूस हा सगळ्यांच्या दोन्ही डोळ्यामध्ये आणि हृदयामध्ये बसलेला आहे. त्याच्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की येणाऱ्या 7 मे ला आपल्याला पुन्हा एकदा सुप्रियाताईंना संसद गाजवण्यासाठी पाठवायचा आहे. असा खासदार पाठवा की जो तिथे जाऊन तुमचे माझे गोरगरिबांचे शेतकऱ्यांचे प्रश्न मांडेल. आपल्याला असा खासदार नकोय की जो तिथे जाऊन खुर्ची गरम करेल. आपल्याला आपला खासदार डोळ्यात डोळे घालून बोलताना आपण पाहिलेले आहे. तुम्ही मला सांगा, आज तुमच्या कंपनीमध्ये किंवा तुमच्या शेतातली कामं करणारा एखादा मुकादम असेल, सुपरवायझर असेल, जनरल मॅनेजर असेल, तो चांगलं काम करतोय, त्याच्याकडनं तुम्हाला कसलीच तक्रार नाहीये, तर तुम्ही त्याला बदलायचा प्रयत्न तरी कराल का? त्याच्यामुळे याच्यात कोण चांगलं आहे आणि कोण वाईट आहे हा प्रश्नच येत नाहीये. सगळ्यांना चांगलंच करायचंय, परंतु आधीची व्यक्ती जर चांगलं काम करत आहे तर तिला बदलणं हे मला संयुक्तिक वाटत नाही, योग्य वाटत नाही. आणि म्हणूनच मी आणि बापूसाहेबांनी आम्ही ही भूमिका आज घेतलेली आहे. मध्यंतरी आपल्या बारामतीमध्ये पाहुणे आले होते. कोण आलं होतं बाजीराव? कोण? असं चंपा बिंपा असं नाही म्हणायचं. मला चंपा एक नवीनच शब्द कळला. मी म्हणलं चंपा हे फुलाचं नाव असतं, माणसाचं थोडीच नाव असतं. तर ते म्हणले नाही, त्यांना चंपाच म्हणतात. पण आपल्याला तसं बोलायचं नाही, आपल्याला कोणाबद्दलही अनादर करायचा नाहीये इथे. आदरणीय चंद्रकांत दादा पाटील आले होते. ते आले, बापू आमच्याच घरात आले, ते घर पण आपलंच आहे.
घरी आले, चहा प्याले. तुम्ही मला सांगा दादा, तुमच्या घरी मी उद्या जर आले किंवा या आजींनाच विचारू आपण, आजी तर मला बाहेरच काढतील घराच्या. तुमच्याच घरात यायचं, तुमचा चहा प्यायचा आणि तुमच्याच वडिलांबद्दल मी जर वाईट बोलले तर तुम्ही मला परत दारात तरी बोलवाल का? खरं बोलायचं तर चंद्रकांत दादा काय बोलले? हा, पाडायचं नाही. ते काय म्हणाले? त्यांनी अशी चुटकी वाजवली. काय केलं? अशी चुटकी वाजवली. गमतीदार आहेत छान, त्यांनी म्हणजे एक मनोरंजनच आपल्या सर्वांचं केलं. त्यांनी चुटकी वाजवली आणि ते म्हणाले, आम्ही इथे कांद्याच्या भावावरती बोलायला आलेलो नाहीये, दुधाच्या भावाबद्दल बोलणार नाही, गावोगावी आपल्याला चारा छावण्या सुरू करायच्या आहेत त्याच्याबद्दल आम्ही बोलणार नाहीये, पाण्याचे टँकर किती कुठल्या गावामध्ये सुरू केले पाहिजे याचं नियोजन नाही म्हणले, ते पण आम्ही करणार नाहीये. अहो मग आम्ही म्हणलं करणार ते काय आहात तुम्ही? तर ते म्हणले आम्ही बारामतीमध्ये कशासाठी आलोय, तर आम्ही शरद पवारांना संपवण्यासाठी आलेलो आहोत. आता तुम्ही मला सांगा, इथे एवढे ज्येष्ठ लोक बसलेले आहेत, साहेबांच्या वयाचे, साहेबांचे सर्व तुम्ही सहकारी आहात, तुम्ही हे होऊ द्याल का हो? आणि हे शक्य आहे का?
पवार साहेब हे राजकारणातले चाणक्य, त्यांना कोणच हरवू शकत नाही.
आभारी आहे पवार साहेब. हे आमचे इथले बंधू म्हणतात गावातले की पवार साहेब राजकारणातले चाणक्य आहेत आणि त्यांना कोणीही हरवू शकत नाही. हे मला असं वाटतं विरोधकांना देखील चांगलं माहिती आहे, परंतु आता इथे आल्यावर त्यांना जसं साहेबांबद्दल काही बोललं नाही तर हेडलाईन होत नसते, त्याच्यामुळे त्यांना काही गोष्टी बोलाव्या लागतात, हरकत नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या 7 मे ला आपण सर्वांनी सुप्रियाताईंना भरभक्कम पाठिंबा देऊन, माझी नणंद फक्त त्या नाही आहेत तर तुमची लेक आहे, तुमची बहीण आहे, तुमची मुलगी आहे, तुमच्या घरातली मुलगी आहे. आज तिला एकटं पाडायचं काम आपण करणार नाही आहोत. साहेब म्हणजे आपल्याला घरातले आपला वटवृक्ष आहे. ज्या ठिकाणी आम्ही जातो पाहतो, वडीलधाऱ्यांना बोललो, परवा मी जळगाव कपाला गेले होते बाजीराव, तिथे मागे त्या व्यक्तीची ओळख नव्हती, 90 वर्षाचे गृहस्थ होते, 90. त्यांना मी सहज म्हणलं आम्ही प्रचाराला आलोय. मी म्हणलं काय कोणाला मतदान करणार? बाकी काही बोलले नाही. ते मला म्हणले खोडाला काय सोडायचं असतं का? एवढ्या एका वाक्यामध्ये खूप काही सांगून गेले ते.
त्याच्यामुळे आपल्या हृदयात पवार साहेब आहेत, ताई तुमच्या हृदयात आहेत, ताईंचं साहेबांचं तुमच्यावरती खूप लक्ष आहे. घार असते आकाशी, चित्त तिचे पिलांपाशी. त्याच्यामुळे साहेबांचं सतत आपल्या या गावांवर लक्ष आहे, यापुढे देखील त्या ठेवणार आहेत. आणि ज्या लोकांनी आपल्याला आपल्या गावाचं वाळवंट करू म्हणालेले आहेत त्यांना हे वाळवंट आपण करू देणार नाही आहोत. हीच शपथ आज आपण या नागेश्वर मंदिरामध्ये सर्वांनी घेऊया आणि सुप्रियाताईंना भरभक्कम पाठिंबा देऊन पुन्हा एकदा संसदेत संसद गाजवण्यासाठी आपल्याला पाठवायचं आहे. एवढाच आशीर्वाद मी आपल्या सर्वांच्याकडून आज इथे मागायला आलेली आहे. आणि आपण नक्कीच 4 जूनला आमचा दादा तर पेढे घेऊन येईलच, दादा थोरात, पण नक्कीच आपण गुलाल खेळल्याशिवाय राहणार नाही याची मला 100% खात्री आहे. एवढं बोलून मी आपली रजा घेते. धन्यवाद.